आणि मी आहे Harsha Pimpalkar. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघत आहोत एक नवीन कॉन्सेप्ट, ठीक आहे. एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली असणार आहे आणि नवीन पॉईंट आहे. चला जास्त वेळ न घालविता आज आपण आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जेही स्टुडंट मला सबस्क्राईब करत आहे त्यांच्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. तुमचं एक लाईक, तुमचं सबस्क्रायबर आम्हाला जेव्हा मी बघते तेव्हा खूप छान वाटते, व्हिडिओ बनवायसाठी खूप प्रोत्साहन मिळते की चला बघत तर आहे, ठीक आहे. आणि माझ्या कामासाठी नाही आहे, झालं माझं सगळं काम, पण तसं हे सगळं व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, जेही स्टुडंट बघत आहे त्यांना गरज आहे, ठीक आहे. तर चला जास्त वेळ न घालविता आज आपण बघणार आहोत अधिकोषण आणि भारतातील वित्तीय संस्था, ठीक आहे. आता संस्था म्हणजे काय, तर आता हे वित्तीय संस्था, त्याच्यामध्ये संस्था कशा काय इथे इन्क्लूड झालेले आहे. जेव्हा आपण बँकिंग शिकत आहोत and financial institutional in India, ठीक आहे, कळलं. तर मग याच्यामध्ये संस्थेचा काय रोल आहे, हे एकच संस्था आहे की अनेक संस्था आहे, या सगळ्यांचा व्हिडिओ मी या चॅनलमध्ये घेऊन येणार आहे, ज्याचं नाव आहे Pimpalkar academy economics MPSC, ठीक आहे. तर चला यामध्ये आज आपण जे बघणार आहे ते बघणार आहोत अधिकोषण म्हणजे बँकिंग, ठीक आहे. आणि भारतातील वित्तीय, वित्तीय म्हणजे काय झालं फायनान्शियल, आणि संस्था म्हणजे काय झालं इन्स्टिट्यूशनल, ठीक आहे. आता याच्यामध्ये काय शिकायचं आहे पहिले तर हे बघून घ्या. आता मी हे जे इथे तुम्हाला सगळं जे सांगितलेलं आहे 8 आणि हे 9 पॉईंट, हे 9च्या 9 पॉईंट जे सांगितलेले आहे फ्रेंड्स, हे सगळं संस्थेबद्दल इथे सांगितलेलं असणार आहे. या या संस्थेनं तुम्हाला काय करायचं आहे, पूर्ण व्हिडिओ बघायचा असणार आहे. तर पहिले जे आपण व्हिडिओ आणलेला आहे हा असणार आहे व्यापारी अधिकोषण आणि वित्तीय व्यापारी अधिकोषणाचे कार्य कसं असणार आहे, ठीक आहे. आलं लक्षामध्ये? पहिल्या याच्यामध्ये काय असणार आहे, सेकंड व्हिडिओमध्ये जो आहे संस्थामध्ये आपल्याला सहकारी बँक शिकायची आहे. तिसऱ्या याच्यामध्ये संस्थेमध्ये काय शिकायचं आहे तर क्षेत्रीय ग्रामीण बँक आणि वित्त पुरवठ्यामध्ये त्यांची भूमिका कशी असली पाहिजे, त्यांचा रोल कसं असते. चौथ्या याच्यात आपल्याला शिकायचं आहे की भारतीय बँकिंग आणि वित्तीय क्षेत्रातील सुधारणा कशी केल्या जाते, ठीक आहे. त्यांचे ते सुधारण्याचं कामही कसं होतं ते बघायचं आहे. पाचव्या याच्यामध्ये आपल्याला बघायचं असणार आहे फ्रेंड्स, तर ते असणार आहे भारतातील पतमानांकन, ठीक आहे. आता पतमानांकन याच्यामध्ये आपल्याला काय शिकायचं हे मी नंतर नंतर जसे जसे व्हिडिओ अपलोड करणार आहे तसं तसं तुम्हाला एक कळणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मी प्लेलिस्ट तयार केलेली असणार आहे, तुम्ही त्या प्लेलिस्टमध्ये जायचं, ते बघायचं आणि त्या प्लेलिस्टमध्ये सगळेचे सगळे व्हिडिओ तुम्हाला दिसणार आहे, ठीक आहे, एक एक करून. आता हे सहावा जो पॉईंट आहे त्याच्यामध्ये आपल्याला शिकायचं आहे फ्रेंड्स की व्यापारी अधिकोषाची वित्तीय निर्मिती कशी झालेली असणार आहे. सातव्या याच्यामध्ये बघायचं आपल्याला व्यापारी बँकेची आपण म्हणून की राष्ट्रीयकरण कसे झालेलं आहे, नॅशनलायझेशन कसं झालेलं आहे बँकेचं ते बघायचं आहे. आणि आठव्या याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे कार्य न करणारी म्हणजे उपयोग न येणारी मालमत्ता कशी असणार आहे. ठीक आहे, आणि हा जो विभाग ब आहे यामध्ये आपल्याला नववा जो पॉईंट असणार आहे, जी संस्था असणार आहे ती आहे रिझर्व्ह बँक. ठीक आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेबद्दल इथे आपल्याला सविस्तरपणे बघायचं आहे. म्हणजे आपण जे बघत आहोत अधिकोषण आणि भारतातील वित्तीय संस्था, तर या सगळ्यांचा समावेश इथे आपल्याला होणार आहे. लक्षामध्ये? तर एकही व्हिडिओ मी त्याच्यामध्ये स्किप करणार नाही, पूर्णच्या पूर्ण व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, कारण माझे पण पेपर आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळे मी जास्त म्हणजे रोज रोज व्हिडिओ टाकणार नाही आहे, पण जेही टाकणार आहे ते तुमच्यापर्यंत येणार आहे. जेही सबस्क्राईब केलेलं आहे, ज्यांनी सबस्क्राईबर नाही केलेलं आहे तेही तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. चला जास्त वेळ न घालविता आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला जो पॉईंट होता संस्था होती, तिथे आपल्याला काय बघायचं होतं फ्रेंड्स, की व्यापारी अधिकोषण आणि व्यापारी अधिकोषाचे कार्य कसे सुरू होतात. ठीक आहे, आता कार्य तर म्हटलं तर एकच करणार आहे का नाही, तर खूप सारे हँड्स असणार आहे, खूप सारे विभाग असणार आहे. बँकेमध्ये जर गेला असेल तुम्ही तर आता आपण बँकिंगचंच प्रणाली बघत आहोत, तुम्हाला माहिती आहे ज्यांच्याकडे खातं आहे, आता लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे, ज्यांनी काय केलं नव्हतं, KYC नव्हतं केला, बँक आपला आधार नंबर बँकेशी लिंक नव्हतं केलं, त्यांना आज किती झंझट होत आहे. लाईनीचे लाईन बँकेमध्ये आज काय करताय, बायकांची लाईनचे लाईन लागत आहे. पण हे जर तुम्ही पहिले करून ठेवून दिलं असतं तर आपल्याला तेवढा वेळ जात नाही. ठीक आहे, चला तरी लक्षात ठेवा बँकेचं जे रूल आहे त्याचं रूल is of rule. आता त्यांचे कार्य कसे होते हे आता आपण बघून घेऊ. तर अधिकोषण म्हणजे पैशाची देवाणघेवाण करणारी संस्था होय. आता एवढं तर लक्षात आलं, देवाणघेवाण म्हणजे काय, तुम्ही जर बँक खातं ओपन केलं असेल तर तुम्ही पैसे त्यामध्ये टाका, किती पण कमाई करत असेल, मी हे नाही म्हणत तुम्ही लाखोच कमवत असेल, तुम्ही हजारी रुपये कमवत असेल, 5,000 रुपये महिन्याचे कमवत असाल, 10,000 रुपये कमवत असाल, तुम्ही काही ना काही काय करता, आपण बचत करून ठेवून देतो. ठीक आहे, जसं मी म्हटलं की मी ड्युटी करते, मी काय करते, आपला पैसा थोडासा ना थोडासा 2-3 हजार रुपये आपली बचत ठेवते. का बरं, ॲज अ फ्युचरमध्ये काही लागलं तर आपण काय करतो, पटकन आपण काही ना काही काढतो पैसे आणि घेऊन घेतो. ठीक आहे, आलं लक्षामध्ये? तशी जी देवाणघेवाण राहते आपण देऊन तेव्हाच आपण काय करू, अरे माझे पैसे आहे बँकेमध्ये तर मी जाईन पटकन आणि काढून घेऊन. ठीक आहे, हाच एक आता रूल असणार आहे आपल्या डोक्यामध्ये, नाही तर पटकन जा ATM काढा, अरे माझे तर एवढे पैसे आहे, 10,000 रुपये 20,000 रुपये आहे, मी मला किती गरज आहे, 5,000ची, पटकन जा पटकन घ्या. तो तर हे तर नाही म्हणणार आहे अरे तुम्हाला पैसे कसे देऊन आम्ही, तुमचं तर अकाउंटच नाही आहे, असं म्हणू शकत नाही. ठीक आहे, म्हणून कधी पण लक्षात ठेवायचं फ्रेंड, साध्या सोप्या भाषेमध्ये काय असणार आहे, अधिकोषण म्हणजे काय, तर पैशाची देवाणघेवाण करणारी एक संस्था असणार आहे. ठीक आहे, तर अधिकोषण हे या आर्थिक व्यवस्थेचे नवीनतम रूप असले तरी मूळ स्वरूपात सावकारी पेठेच्या माध्यमातून हेच काम भारतात तसेच इतर असिरियन, सुमेरियन आणि चित्ती अशा अनेक पुरातन संस्कृतीमध्ये इथे गेली हजारो वर्षापासून चाललेली आहे. आता बघा, हा जो पॉईंट तुम्हाला दिसत आहे हे पुरातन काळातलं आहे. तर पुरातन काळातल्या संस्थांचं हे काय असणार आहे, नाव असणार आहे. आपण तर नंतर म्हणजे सावकार सावकार आहे, ठीक आहे, पण त्याच्यातही पूर्वी होऊन गेलेले हे तीनच्या तिन्ही नावं लक्षात ठेवायचे. आणि ही जी संस्कृती आहे हजारो वर्षापासूनची, जेव्हा आपण पैदाही नव्हतो झालो, ठीक आहे, आपल्या याच्यात आता सावकार काय आहे हेही आपण बघितलं नसेल, ठीक आहे. आता तर आपण बघतो कारण बँक आहे, बँकेत जायचं पैसे काढायचे, ठीक आहे, पण जे पहिलेचे लोक होऊन गेलेले आहे त्यांना समजते की सावकारी काय असते आणि ते हजारो वर्षापासून जे पुरातन काळापासून चालत आलेले हे त्यांचे काय असणार आहे, नाव असणार आहे. <coughs> म्हणून प्राचीन काळात असिरियन आणि बॅबिलोनियन संस्कृतीत इसवी सन पूर्व 2000 मध्ये मंदिराच्या साधकांनी व्यापाऱ्यांना कर्ज दिल्याचे इथे उल्लेख इथे आढळत असणार आहे. तर हे म्हणतात की कोणाला दिलेले आहे ते काय, मंदिराच्या साधकांनी व्यापाऱ्यांना कर्ज दिल्यामुळे हे आता आपल्याला पद्धत बघायची मिळते. तर बँकिंग इतिहासातील सर्वात जुना उल्लेख म्हणजे मातीच्या छोट्या काय टॅबलेटवर कोरलीच्या हम्मुशबी सांकेतिक भाषेत इथे बँकिंग विषयक नियमाचा इथे उल्लेख आढळत असते. आता बघा, मातीच्या छोट्याशा आपण काय म्हणून एक मातीचं एक टॅबलेटवरती त्यांनी ही जी भाषा ही सांकेतिक भाषा त्यांनी काय केलेली आहे, नमूद केलेली आहे. आणि ही जी भाषा आहे ती आहे कोरलीच्या हम्मुबशी. आता तर हे बिलकुल हम्मुबशी सांकेतिक भाषेमध्ये त्यांनी काय केलेलं आहे याचा तिथे नाव नियमानुसार त्याचा उल्लेख केलेला असणार आहे. आता बघा, हे पुरातन काळातलेलं आहे, ठीक आहे. आता पण त्यांनी वाचलं पण नव्हतं एवढं एवढं डिटेलमध्ये, ठीक आहे. तेव्हा आमच्या वेळेस एवढं होतही नाही आहे, जेव्हा आता तुमच्या वेळेस हे सगळं काय झाले, सिस्टीमच चेंज झालेली असणार आहे, ठीक आहे. नंतर हे भारतातील मौर्य काळात आदेश नावाचे आपण म्हणून कागदपत्रे त्रयस्थ व्यक्तीला सावकाराने पैसे देण्यासाठी वापरले जात असे आणि हुंडी व्यवहाराचा हा भारतातील पहिला इथे काय झालेला त्याचा उल्लेख झालेला असणार आहे. म्हणजे मौर्य काळामध्ये काय होतं, त्याला आदेश म्हणायचे त्या कागदपत्राला आणि त्याच्यानंतर ते त्रयस्थ व्यक्ती जे व्यक्ती होतं ते सावकार होते त्याला हे काय करायचं, ते काम सोपायचं आणि हुंडी व्यवहाराचा ते भारतातील पहिला त्याचा काय ते उल्लेख इथे आपल्याला आढळत असते, ठीक आहे. म्हणजे मौर्यांचा पण इथे आपल्याला इतिहास समजला आहे. व्यापारी अधिकोषण हा काही एतदेशीय प्रकार नव्हे, तर जॉईंट स्टॉक कंपन्यांद्वारे अधिकोषण व्यवहारात चालविण्याची पद्धत ही मुळात विदेशीच आहे, ठीक आहे. आणि ईस्ट इंडिया कंपनीच्या राजवटीय प्रथम काही ब्रिटिश एजन्सी गृहे ही ठेवी स्वीकारणे, कर्ज देणे यांवरती अधिकोषण व्यवहार करीत असत. परंतु 19व्या शतकाच्या प्रारंभापासून देशात ब्रिटिशांनी काढलेले संयुक्त स्कंध आपण म्हणून की विपणी स्थापन इथे झालेले आहे ते लागतात. आणि यात प्रेसिडेन्सी बँक ऑफ जे बँक आहे ते प्रमुख आहेत. यामध्ये बँक ऑफ बेंगॉल जी 1830मध्ये झालेली आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे बँक ऑफ बॉम्बे जी झालेली आहे 1840मध्ये. बँक ऑफ मद्रास, ठीक आहे, तर ही जी आहे मद्रास ही झालेली आहे 1843मध्ये, म्हणजे 1843मध्ये. ठीक आहे. म्हणजे तिघांचा इथे समावेश झालेला कोण आहे? फर्स्टमध्ये बँक ऑफ बेंगॉल जी 1830मध्ये, बँक ऑफ बॉम्बे जी झाली होती 1840मध्ये, बँक ऑफ मद्रास जी झाली होती 1843मध्ये. लक्षामध्ये ह्या सगळ्यांची स्थापना झालेली आहे प्रेसिडेन्सी बँक म्हणून. आणि या परिस्थितीत बँक अधिकोष व्यतिरिक्त आपल्या पतमुद्रा म्हणजे कागदी चलन किंवा नोटा निर्मित इथे करत असतात. लक्षामध्ये म्हणजे कागदी चलन नोटा जे आता आपण बघत आहोत, आपण पण कागदी नोटा वापरत आहोत. ठीक आहे. खऱ्या अर्थाने जर बघितलं व्यापारी अधिकोषाची ही जी वाढ झालेली आहे फ्रेंड्स, ही 1860 नंतर इथे होऊन गेलेली असणार आहे व अनेक अधिकोष त्यानंतर स्थापन झाले. 1865, ठीक आहे, मराठीमध्ये थोडंसं येत नाही, ठीक आहे, 1800 आपण म्हणून की 65, ठीक आहे, मध्ये अप्पर इंडिया बँक 1885मध्ये म्हणजे 1885मध्ये अलाहाबाद बँक, 1894मध्ये पंजाब नॅशनल बँकेची इथे स्थापना झालेली असणार आहे. हे लवकर नमूद करून घ्या आपल्या बुकमध्ये, कारण कुठली संस्था बँक कुठे स्थापन झालेली आहे, कधी झालेली आहे, सगळं इथे सांगितलेलं असणार आहे. तरी पण म्हणतात की 19व्या शतकात अधिकोषाची प्रगती साधारणतःच होती आणि या वेळ पावितो म्हणजे जसा वेळ जसा गेला तेव्हा भारतातील म्हणजे ते जे निघाले ते तेव्हा सर्व अधिकोषण काय झालं ते युरोपियांनीच त्यांनी काय केलं काढलेले असणार आहे. आता हे जे भारतामध्ये जेही निघालेले आहे बँक हे युरोपियन लोकांनीच काढलेले असणार आहे. ठीक आहे. म्हणून हे म्हणतात की जेवढा इथे काळ होऊन गेलेला आहे, इथे सगळ्यांचे जे बँकेचं जे इयर आणि नाव जे दिलेलं आहे हे सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. आणि जसं जसं 19वं शतक निघालं, 20व्ं शतक आलं, तर त्यामध्ये स्वदेशी आंदोलनामुळे भारतीयांना संयुक्त स्कंद अधिकोष स्थापन करण्याची इथे प्रेरणा मिळाली का अरे बाई 20व्या शतकामध्ये आलेलं होतं, आपणही केलं पाहिजे. आणि अधिकोषाची व्याख्या वाढतच गेलेली, सॉरी संख्या वाढतच गेलेली आहे, कमी झालेली नाही आहे. आज जर आपण बघितलं एकच बँक ऑफ महाराष्ट्रच नाही आहे, तर युनियन बँक, ॲक्सिस बँक, किती ICICI, whatever anything बँकचं तुम्ही काय करता नाव घेऊ शकता. म्हणजे एवढी आता म्हणून की बँकेची संस्था म्हणजे संख्या पण म्हणून नंबर सिस्टीम म्हणून एवढी वाढलेली असणार आहे. परंतु अनुभवाच्या कमतरतेमुळे अनेक बँका डुबलेल्या असणार, ते साहजिकच आहे. जास्त जर आले आपण म्हणून की ओपन करायचं आहे म्हणून करत, पण त्याच्या टर्म अँड कंडिशन पण तर लक्षात आलं पाहिजे ना, नाही तर ते डुबणारच आहे, साहजिकच आहे. आणि म्हणून असं 1947मध्ये म्हणजे जसं जसं काळ बदलत गेला तसं तसं 1947मध्ये भारताला स्वतंत्र मिळाले. ठीक आहे, 47मध्ये. नंतर आहे परंतु फाळणीमुळे अधिकोष संकटात सापडले आणि अशा संकटग्रस्त अधिकोषांना भारत सरकारने व रिझर्व्ह बँकेने संरक्षण दिले. आता याच्यामध्ये काय झालेलं आहे, कोणी संरक्षण दिलेले आहे सगळ्यांना? भारत सरकारने आणि व रिझर्व्ह बँकेने संरक्षण दिलेले आहे. आलं लक्षामध्ये दोघांनी. म्हणून एकूणच अधिकोष म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर अशी संस्था उभी राहते जी अनेक लोक आपले पैसे जमा करत असतात आणि काही लोक पैसे काढतही असतात. तसेच बँक म्हणजे व्याज देऊन ठेवी स्वीकारणे आणि जसं व्याज जर जास्त झालं त्या आकारून कर्ज देणारी संस्था असाही काय काय झाला आहे समज झालेला असणार आहे. म्हणजे बँक काय झाली, देवाणघेवाणाची एक काय झाली आपली म्हणून की एक संस्था निर्माण झालेली आहे. माझं बँक अकाउंट आहे तर मी पैसे देणं टाकणारच आहे, माझ्या बॅगमध्ये ठेवणार नाही, माझ्या घरी ठेवणार नाही, का माहिती कधी खर्च होऊन जाईल. आणि मला जेव्हा काळाची गरज पडेल कधी कधी, जेव्हा मला काही वस्तू घ्यायची असेल तर मी आपल्या आईबाबांना न मागता मी काय झाली ना आपले पैसे कमवते म्हणून बँकेत जाईन आणि मला माझी नीड्स आहे, मला काम आहे म्हणून मी काय करेन ते काढून घेईन. म्हणजे देवाणघेवाणाची ही जी संस्था आहे, व्याज देणं व्याज घेणं हेही काय झालं महत्त्वाचे आहे. आज जर मला एखादं आपण म्हणून की कार घ्यायची असेल किंवा आपण म्हणून की हाऊस घ्यायचा आहे, आपण आपल्याजवळ एवढा मोठा पैसा तर नसतो, तर आपण जे मिळकत आहे त्याच्यावरती लोकं करतात तुमची मिळकत किती आहे काय आहे याच्यावर पण ते लोकं काय करतात तुमचे काउंट करतात आणि तुम्हाला पण व्याज देत असतात. म्हणजे व्याजावरती तुमच्या पैशावरती पण व्याज चढत असते. ठीक आहे. नंतर आहे व्यापारी अधिकोषाचा अर्थ आणि व कार्य. आता बघा फ्रेंड्स, हा जो व्हिडिओ खूप लॉंग होणार आहे कारण मी एवढीच PPT याच्यामध्ये भरपूर घेतलेली असणार आहे, कारण मला हे लवकरात लवकर या संस्थेचं जे आहे पूर्ण पॉईंट 9च्या 9 पॉईंट पूर्ण संपवायचे असणार आहे, कारण यानंतर लवकरात लवकर व्हिडिओ तुमच्यापर्यंत गेले पाहिजे, कारण परीक्षेचा टाईम येणार आहे दिवाळीनंतर, तर तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ इथे गेले पाहिजे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक सबस्क्राईब मी जेव्हा बघते ना मला खूप आनंद होऊन जाते आणि जेही अनसबस्क्राईब करतात तर मला थोडंसं सॅड होऊन जाते. ठीक आहे, चला तरी जे सबस्क्राईब करतात त्यांना खूप मनापासून धन्यवाद. ठीक आहे, चला आता याचे अर्थ आणि कार्य बघणार आहोत आपण. आता याच्यामध्ये ते म्हणतात की क्राऊथ हे जे होते ते या अर्थशास्त्राच्या मते आधुनिक अधिकोषाची जी बीजे रोवण्यात आलेली म्हणते ते तीन त्याच्या तीन आपण म्हणून की व्यक्तित्व आणि संस्थेमध्ये हे आढळतात. ठीक आहे, व्यक्ती आणि संस्था म्हटलेले आहे यांनी लक्षात ठेवा. ठीक आहे, आता याच्यामध्ये ते तीन बीजे या दोघांनी तर रोवलीच आहे, एक आहे व्यक्ती आणि एक आहे संस्थेमध्ये, म्हणजे पर्सन आणि ठीक आहे इन्स्टिट्यूट. याच्यामध्येच क्राऊथ कोणी म्हटलेलं आहे, लक्षामध्ये नाव कोणाचं आहे? क्राउथरचं. याच्यामध्ये अधिकोषाचे जे तीन पूर्वज यांना मानले जाते ते तीन पूर्वज कोण आहे? तर क्राउथरच्या मते ते म्हणतात की फर्स्ट नंबरवरती आहे सावकार, दुसऱ्या नंबरवरती आहे सोनार आणि तिसऱ्या नंबरवरती आहे ठेवीदार. ठीक आहे, या तिघांनाही यांनी काय दिलेले आहे? महत्त्व दिलेले आहे आणि या तिघांचाही समावेश व्यक्ती आणि संस्थेमध्ये असणार आहे. कोणी म्हटलेलं आहे? कोणत्या अर्थशास्त्रज्ञांनी म्हटलेलं आहे? क्राउथर यांनी म्हटलेलं असणार आहे. आज जर आपण हे बघितलं, आजसुद्धा सावकार ही संस्था अस्तित्वात आहे. ठीक आहे, जरी आपलं काम नाही पडत तरी आज सावकारी आहेच आहे. आता व्यापारी अधिकोषाप्रमाणे कर्जाऊ रुपयाचे व्यवहार करणे. पूर्वी सोनार काय करतात, सोने आणि चांदी गहाण ठेवून आपण काय करतो, कर्ज घेत असतो. आणि जसा आपल्याला गरज असते, आता बघा ना, सोनाराकडे गेलं पण तो काही फुकटाचा पैसा देणार नाही आहे. तो काय म्हणते, काहीतरी तारण म्हणून ठेवा, म्हणजे माझ्याकडे काहीतरी वस्तू ठेवा, तेव्हाच मी तुम्हाला पैसे देईन जर गरज आहे. आता बघा ना, कधी कधी अशी वेळ येऊन जाते, आपल्याकडे बँकेत पैसे आहे पण आपल्याला काय करतं, अर्जंटमध्ये कोणतं जर काम पडलं तर आपण काय करतो, सोनं गहाण ठेवतो. आता आई आपल्याकडे आईकडे का बरं सोनं जास्त असते, लक्षात ठेवायचं फ्रेंड्स. ही ती म्हणजे अंगात घालणारी ही वस्तू आहेच आहे, हे तर आपण मानतो. स्त्रियांना सोनं आणि साड्यांचा खूप क्रेज असते, पण ती असं काही म्हणून घालायचं आहे म्हणून ती करत नाही. तर ती काय करते, ॲज अ फ्युचर मला जर काम पडलं, मला काही खूप मदतच पडली तर मी माझं सोनं जाऊन काय करीन, गहाण ठेवीन आणि त्या गहाणच्या पैशातून मी काय करीन, पैसा घेईन. एवढं लक्षात ठेवायचं की कोणतीही वस्तू जेव्हा आपली आई बाबा जेव्हा करते सोन्याचे, ती उगाचच करत नाही की खूप माझ्याकडे पैसा आहे किंवा काही आहे करत नाही. तर ती ॲज अ फ्युचरमध्ये मला जर गरज पडली तर माझ्याकडे पैसा म्हणजे पैशाच्या रूपामध्ये सोनं असलं पाहिजे की सोनं मी पटकन गहाण ठेवीन आणि तो पैसा घेईन. लक्षामध्ये? म्हणून हा जो गैरसमज आहे तुमच्या डोक्यातून काढून टाका की माझी आई माझे बाबा खूप सोनं घेत असते. अशी वेळ येते की बँकेत तुमच्याकडे लाखो करोडो रुपये असतात, पण गरज जेव्हा पडली तेव्हा तेही काही कामाचे राहत नाही. एवढं लक्षात ठेवा ऐन वेळेवरती. म्हणून आई बाबा आपले काय करतात, सोनं ठेवत असतात. म्हणजे आपण काय करू, इथे सावकार पण आजही आहे, सोनार पण आहे आणि ठेवीदार पण असणार आहे. ठीक आहे. आज व्यापारी अधिकोषणमध्ये सोने, चांदी, इतर संपत्तीच्या आपण म्हणू की गहाणावरती कर्जाचे व्यवहार करत असतात आणि म्हणून क्राउथन सोन्याचा दुसरा पूर्वज म्हणून इथे निर्देशित करत असतात. आता तिसरा पूर्वज कोण होता? ठेवीदार. ठीक आहे, तिसरा पूर्वज म्हणजे ठेवीदार. ठीक आहे, लक्षात ठेवा, इथे दिलेला आहे, मी रेड्याच्यानी केलेला असणार आहे. तर ते म्हणतात ठेवीदार कोण, स्वीकारणे म्हणजे व्यापारी. पूर्वी व्यापारी रोख ठेवी ही स्वीकारत असे. व्यापाराची पेढी जास्त सुरक्षित समजली जात असते. ठीक आहे, म्हणजे सेफ समजली जाते. जसं आपण बँक ठेव आहे सेफ समजतो, तशी आपली ठेव हेही महत्त्वाचं असणार आहे ठेवी.
आता या तिघांची ही कार्य एकत्रित केली तर आजच्या व्यापारी अधिकोषण तयार होतो. आणि ठेवी स्वीकारणे, रकमा आपण म्हणू की रकमावरती कर्ज देणे, तारणाचे व्यवहार करणे, व्यापारी अधिकोषाचे आपण काही प्राथमिक स्वरूपाचे हे झाले कार्य, म्हणजे प्रायमरी स्वरूपाचे हे झाले कार्य झालेले असणार आहे असं आता आपण समजणार आहोत. हे आता कळलंय तुम्हाला, ठीक आहे. त्यामुळे तीन संस्थांना व्यापारी अधिकोषाचे काय म्हटले जाते, पूर्वज म्हटल्या जात असते. पूर्वज म्हणजे काय, आपले आईबाबा आहे, आपल्या आईबाबाच्या पहिले जे त्यांचे आईबाबा होते म्हणजे आपले आजी आजोबा, ते काय झाले, आपले पूर्वज झाले. आलं लक्षामध्ये? मग तीन पूर्वज कोण आहे आपल्यामध्ये, सोनार, सावकार आणि ठेवीदार. आलं कोणी म्हटलेलं आहे, क्राउथरनी म्हटलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये दोन गोष्टी काय सांगितल्या आहे, व्यक्ती आणि संस्था. आलं लक्षात? व्यक्ती म्हणजे कोण झाला, सावकार आणि सोनार, आणि संस्था म्हणजे कोण झालेलं इथं आपल्याला पेढीदार. चला आता आपण बघूया त्याची व्याख्या, कारण डेफिनेशन देणं खूप महत्त्वाचं आहे. आता हे जे डेफिनेशन आहे फ्रेंड्स, हे कोणी दिलेलं आहे, हार्ट यांनी. ठीक आहे, ठीक इथे करतो. ठीक आहे, आता ते काय म्हणते, हार्ट काय, हार्ट आणि बॅकर. आता हे काय म्हणजे अधिकोष म्हणजे काय, तर अशी व्यक्ती जी आपल्या सामान्य व्यवहारात पैसे स्वीकारणे आणि ज्यांच्या एकूण कडून किंवा त्या ज्यांच्या खात्यावर पैसे जमा होत असतील त्यांचे चेक स्वीकारणे, पैशाची परतफेड करणे, अधिकोषाच्या विविध इथे काय झालेले आहे, व्याख्या झालेले असणार आहे. ठीक आहे, आता या सर्वात बँकिंग कंपनी कायद्याने केलेली व्याख्या अधिकृत, सुटसुटीत आणि काय आहे, अर्थपूर्ण असणार आहे. अधिकोषण म्हणजे ऋण देणारे किंवा विनियोग करण्यासाठी लोकांकडून पैशाच्या अशा ठेवी स्वीकारणे की ज्याचे शोधन मागितल्याबरोबर किंवा अन्यथा किंवा अदर आपण म्हणून की रिसोर्सद्वारे पण ते लोक काय करतात किंवा धनादेशद्वारे किंवा ड्राफ्टद्वारे किंवा आपण म्हणून आदेशाद्वारे ते परत घेतले जाऊ शकतात. ठीक आहे, ड्राफ्ट्स वगैरे तुम्हाला माहीतच आहे. ठीक आहे, धनादेश वगैरे. चला आता हे जे आपण व्याख्या जर पुढे आपण जी बघितलेली आता त्याचे काही ना काही काय असणार आहे, महत्त्वाचे कार्य असणार आहे. ठीक आहे, तर पहिलं जे आपण बघणार आहोत संस्थेचं कार्य, ते लोकांकडून पैशाच्या ठेवी स्वीकारतात. आता तुम्हाला साहजिकच आहे, पैसेच ठेवत असतो आपण. दुसरं आहे ते ग्राहकांना कर्ज देतात. आता बँकेमध्ये जर गेला असेल तुम्ही तर तुमचे आता खूप सारे तुम्ही चांगले असणार आहे, तुमचं क्रेडिट, तर तुम्ही काय करता, अरे मला 2 लाखाचं पाहिजे नाही, माझ्याकडे काही आहे नाही, माझ्याकडे 25-30 हजार पडले, पण तुमचं क्रेडिट खूप चांगलं आहे बँकेमध्ये, तुम्ही रोज म्हणजे जाऊन देवाणघेवाण करत असतात, रोज नसन गेलं किंवा रोज कोण करतात, बिझनेसमॅन करतात. आपण काय महिन्याचे आपल्याला मिळते आपण करत असतो. ठीक आहे, तर ते तुम्हाला कर्ज पण देत असतात. चला नंतर आहे ठेवीतील तिसरा पॉईंट आहे, ठेवीतील काही ग्राहकांच्या भागाची ते गुंतवणूक पण करत असते. चौथा आहे या ठेवी मागितल्याबरोबर किंवा अन्यथा परत पण होऊ शकते. पाचवा आहे धनादेश, ड्राफ्ट इत्यादीचे अधिकोषापासून पैसे पण इथे मिळत असतात. ह्या सगळ्या इथे काय झालेलं कार्य होणार आहे. ठीक आहे. नंतर असणार आहे थोडक्यात ग्राहकाच्या दृष्टिकोनातून जर बघितलं, अधिकोष हे पैसा सुरक्षित ठेवण्याचे व कर्ज मिळविण्याचे एक ठिकाण आहे. ठीक आहे. पहिले सांगितलेल्या घरी आपण पैसे ठेवू शकत नाही. अरे बाबा, आपण घरी राहिलो नाही राहिलो तर आला चोर, तर तुम्ही काय आपले काय जे कमवत असेल लाखो हजारो करोडो अरबो कमवत असेल, कोणी कोणी आहेत बिझनेसमॅन लोक, तर ते काय घरात ठेवतात का? नाही, ते लोक कुठे बँकेत ठेवतात. ठीक आहे. म्हणजे तुमचं पैसा कुठे सुरक्षित असणार आहे, तर माझं सुरक्षित असणार आहे, मला असं वाटते की बँकेत असते, सगळ्यांचंच असते. ठीक आहे. अधिकोषाचे केंद्रीय म्हणजे सेंट्रल अधिकोष, व्यापारी अधिकोष, कृषी अधिकोष झाला, औद्योगिक अधिकोष झाले, ह्या सगळ्यांचे इथे विविध प्रकार पडतात. आताच मी तुम्हाला सांगितलं, कोणी पण काही इथं घरी ठेवत नाही, सगळे बँकेत ठेवतात याचा सेफ म्हणून. त्यापैकी व्यापारी अधिकोषाच्या कार्याचा आपणास इथे काय करता विचार इथे करावा लागतो. इथे हा पॉईंट संपलेला आहे. मला माहिती आहे हा व्हिडिओ खूप 20च्या वरती मिनिटाच्याही वरती गेलेला असणार आहे फ्रेंड्स, त्याच्याबद्दल मला खेद आहे. पण मी एक एक पॉईंट जे तुम्हाला सांगत असते तर तुम्हाला ते कळते, मला माहिती आहे. मला मेसेज पण येतात, तुमचे मेसेज जेव्हा मी बघते आणि सबस्क्राईब बघते, लाईक बघते, तेव्हा मला खूप खरं चांगलं वाटते की चला माझे जे व्हिडिओ आहे तुमच्यापर्यंत पोहोचत आहे, ज्यांना गरज आहे ते खरं सबस्क्राईब करतात. ठीक आहे. आणि ज्यांना गरज नाही आहे ते सबस्क्राईब करून पण अनसबस्क्राईब करतात. ओके, चालतच असते. तर चला, thank you, thank you for watching my video friends. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतरचे व्हिडिओ मी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे, कारण 3-4 दिवस झाले लेट झालेलं आहे, माझं बरं नव्हतं त्यामुळे. ठीक आहे, बाय.